नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत OBC अधिकारी कर्मचारी संघटनेचे महासचिव Ram Wadibhasme सर. यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि OBC संदर्भात जनजागृती कशा पद्धतीने सर करतात त्याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
सर, मला सांगा की आपण राज्यभर फिरत असताना आपल्याला येणारे अनुभव आणि लोकांकडून येणारा तुम्हाला प्रतिसाद कसा आहे, काय सांगा?
सर्वप्रथम आपण नवराष्ट्रामध्ये आम्हाला बोलावून संघटनेबद्दल माहिती देण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आपले आणि प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद व्यक्त करतोय. सर, आमची जी संघटना आहे साधारणतः 2018ला ही स्थापन झाली आणि तेव्हापासून संघटना विविध पातळीवरती काम करतोय, राज्य पातळीवरती, जिल्हा पातळीवरती आणि स्थानिक पातळीवरती. सोबतच काही कालावधीमध्ये कोरोना किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे सुद्धा संघटनेचे कार्यकाळ थांबले होते, पण आता गेल्या 2 वर्षापासून संघटना जोमाने काम करते आहे. त्यामध्ये संघटनेचे काम करत असताना जवळपास मी राज्यातील संपूर्ण जिल्हे किंवा संपूर्ण जे काही आपले महसूल विभाग आहेत त्या संपूर्ण विभागांमध्ये मी फिरलेलो आहे. फिरत असताना प्रामुख्याने असं जाणवत आहे की अजूनही समाजामध्ये OBC बद्दल किंवा OBC माहिती असणं हे तितकं ते म्हणजे महत्वाचे समजत नाही. मात्र जात किंवा जातीला ना जात जातीला मोठ्या प्रमाणामध्ये ते मान्यता देतात. त्यानंतर काही एकतर हा झाला की लोकांमध्ये जातीय चेतना मोठ्या प्रमाणात आहे, OBC नाही आहे. पण दुसरीकडे OBC चेतना जरी असली तरी अजूनही अधिकारी वर्ग म्हणा किंवा OBC हा प्रखरतेने पुढे येत नाही. त्यांना कुठेतरी काही भीती आहे. आता भीती असताना पण काही वेगवेगळ्या स्तरावरल्या भीती आहेत, काही पॉलिटिकल भीती आहे, आर्थिक भीती आहे, सामाजिक भीती आहे, भौगोलिक भीती सुद्धा आहे की त्यांना असं वाटतं की आम्ही जर एक आलो तर आमच्यावरती कुठेतरी म्हणजे डॉमिनंट म्हणतो की आमच्यावरती ते तसा अन्याय होणार का, तर यासाठी सुद्धा. पण आमची जी लढाई आहे किंवा आपली जी OBCची लढाई आहे ही कोणा विरोधात नसून ही आपल्या संवैधानिक अधिकारांची लढाई आहे. तर त्यामुळे आम्ही त्यांना हे सुद्धा समजून सांगतो की आपल्याला कुठेही भिण्यासारखं कारण नाही, कारण आपली जी लढाई आहे ही संविधानातनं पुढे येणारी, संविधानाच्या अनुषंगाने पुढे येणारी, संविधानातनं मिळणारे आपले अधिकार काय आहेत आणि आपण त्या अधिकारांप्रती आपल्या कर्तव्याने कसं आपण पुढे आलो पाहिजे, तर या पद्धतीने आम्ही पुढे येतो आहे.
OBC अधिकारी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून OBCच्या ज्या हक्क अधिकाराची जाणीव करून देण्याचं काम व त्यांची जनजागृती करण्याचं काम सरांच्या माध्यमातून केलं जातं. सर, मला सांगा की एवढा मोठा maharashtra प्रांत आहे आणि एवढ्या याच्यात पोहोचणं आणि सध्या वेबसाईट असेल, सोशल मीडिया असेल, या माध्यमातून कसं आपलं काम चालते का?
सर, संघटन जेव्हा स्थापन झाली, ही संघटना जेव्हा स्थापना झाली, त्यासोबतच संघटनेची एक आपण वेबसाईट सुद्धा तयार केली. कारण तुम्हाला माहिती आहे, आताचे जे काळ आहे ते आधुनिक काळ आहे आणि माध्यमांमधले एक डिजिटल माध्यम म्हणून मोठ्या प्रमाणात प्रामुख्याने पुढे आलेलं काळ आहे. म्हणून आणि प्रत्येक वेळी आपण लोकांपर्यंत पोहोचू शकणार नाही, प्रत्येक जिल्ह्यात पोहोचू शकणार नाही, स्तरावरती पोहोचणार नाही. म्हणून डिजिटल माध्यमांच्या आणि बदलत्या काळानुसार आम्ही डिजिटल मीडियाकडे वळलोय. त्यातनंच आम्ही आमची www.obcadhikarikarmachari sangh.com ही वेबसाईट तयार केली. तर ह्या वेबसाईटवरती आम्ही आतापर्यंत जे काही कमिटी, जे काही आयोग गठीत केलेले आहेत OBC संबंधाने, मग ते स्टेट गव्हर्नमेंटचे असोत की सेंट्रल गव्हर्नमेंटचे असोत, ते सर्व अहवाल आम्ही त्यावरती पब्लिश केलेले आहेत. यासोबतच आम्ही आता मोठ्या प्रमाणामध्ये एक पुन्हा मुद्दा तुम्ही बघितला असेल, राज्यामध्ये सुरू आहे की बा केंद्रातील OBC कोण आणि राज्यातील OBC कोण, तर त्यासाठी सुद्धा आम्ही एक केंद्रीय जातींची यादी, राज्य जातींची यादी ही सुद्धा आम्ही त्यावरती अपलोड केलेली आहे. यासोबतच NCBC, National Commission for Backward Class, या संबंधाने त्यांचे जे काही परिपत्रक निघतात, त्यांच्या ज्या वेळोवेळी काही सूचना निघतात, ते जे काही घडामोडी करतात, तर ती सुद्धा आम्ही माहिती आम्ही आमच्या वेबसाईटच्या माध्यमातून देत असतो. यासोबतच आम्ही विविध तज्ज्ञांकडनं, विविध अभ्यासकांकडनं आणि मार्गदर्शकांकडनं आम्ही काही लेख मिळवून घेत असतो. त्यामध्ये मग बजेटवर होणारी चर्चा असो, बजेटच्या संबंधाने अभ्यासकांनी लिहिलेले लेख असोत किंवा काही घडामोडी, चालू घडामोडीवरती म्हणा किंवा OBCच्या इतिहासाला, सामाजिकतेला, आर्थिकतेला, संस्कृतीला घेऊन येणारे जे काही अभ्यासक मांडणी करतात, तर ते सुद्धा लेख आम्ही आमच्या वेबसाईटच्या माध्यमातून पब्लिश करतो. यासोबतच सोशल मीडिया हँडल सुद्धा आमचे आहेत, जसं की यूट्यूब आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, टेलिग्राम चॅनल आहे आणि व्हॉट्सअप. तर या माध्यमातून पण आम्ही दररोज नवनवीन जी काही माहिती घडते, वृत्तपत्रांमध्ये जे काही कटिंग्स येत असतात, विविध वृत्तपत्रांच्या माध्यमातून, मग ते विद्यार्थ्यांच्या समस्यांनी असो, योजनांच्या संबंधाने असो किंवा चालू घडामोडींना घेऊन असो, ते सुद्धा आम्ही प्रचार प्रसाराचे काम करतो की जेणेकरून जे काही घडामोड भारतात, राज्यात होते आहे, ती सर्व घडामोड OBC पर्यंत जावे, जेणेकरून OBC प्रत्येक क्षणी कसा जागृत असला पाहिजे आणि आपल्या अधिकारांप्रती तो कसं पुढे असला पाहिजे, तर ही आम्ही त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि वेबसाईटच्या माध्यमातून देत असतो.
तर सर, मला असा एक पुन्हा प्रश्न असा आहे की राज्यातील जे काही OBC आहे ते OBCचे जे प्रश्न आहेत ते आपण कसे सोडवता आणि एखाद्याला जर का अडचण असेल किंवा त्याचा काही प्रश्न असेल तर त्यांनी तो कुठं मांडावा, कसा आपल्यासोबत संपर्क करावा, काय सांगाल?
सर, ज्या पद्धतीने आम्ही डिजिटल मीडिया आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून पुढे आलेलो आहोत, तर आम्ही संघटनेची एक ऑफिशियल ईमेल ID सुद्धा आम्ही पब्लिश केलेली आहे, info@obcadhikarikarmachari sangh.com. त्यानंतर संघटनेचे आम्ही ऑफिशियल नंबर 8787.
8796455216 हा नंबर सुद्धा दिला. हा व्हॉट्सअप नंबर आणि कॉलिंग नंबर सुद्धा आहे. आणि ईमेल आणि WhatsApp calling, WhatsApp plus calling ह्या तिन्हीच्या माध्यमातून जे काही समस्या आहेत ते आम्ही मागवत असतो. काही समस्या अशा असतात की लोकांचे काही वैयक्तिक सुद्धा असतात. वैयक्तिक म्हणजे की जसं आता OBC आर्थिक विकास महामंडळ जे स्थापन आहे, तर त्यातनं त्यांना कर्ज घेताना येत असलेल्या अडचणी, काही लोकांचे प्रस्ताव पारित होत नाहीत किंवा काही लोकांचे OBCच्या संबंधाने नॉन क्रिमिलेअर करताना किंवा विविध दाखले काढताना किंवा 1967चा पुरावा त्यांच्याकडे नाही, तर या संबंधाने सुद्धा ते मार्गदर्शन म्हणून आमच्याकडे ते माहिती मागवत असतात, तर आम्ही ते सुद्धा त्यांना देत असतो. धन्यवाद.
सरांनी या ठिकाणी सांगितले की ओबीसींच्या प्रश्नावर सातत्यानं इथून पुढेही असंच अविरतपणे काम केलं जाणार आहे. यासह विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण पुढेही चर्चा करणारच आहोत. तोपर्यंत नमस्कार. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.